नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचा दहीवडा तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले जबरदस्त असे उपवासाचे दहीवडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथं चिंच भिजू घातली होती, अर्धी वाटी चिंच आहे ही. आता आपण चिंचेची चटणी तयार करून घेऊया. चिंचेचा पूर्ण कोळ काढून घेऊया. गॅसवर मी कढईमध्ये चिंचेची प्युरी टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ. ह्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. चटणीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण गूळ किसून टाकूया. यामध्ये कुटून देखील टाकू शकता किंवा मग किसणीने किसून टाका. तुम्हाला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गूळ टाकू शकता. बघू शकता आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आता आपण दही वडा बनवायला घेऊया. या ठिकाणी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी मी तीन आलू उकडून घेतलेले आहेत. आता आपण साल काढून घेऊया. आलूचे सर्व साल काढून घेतलेले आहेत. आता आपण या पिठामध्ये किसून टाकायचे आहेत बटाटे. बटाटे किसून घेतल्यानंतर यामध्ये मिरची पेस्ट टाकून घेऊया, अर्धा चमचा, आणि चवीनुसार मीठ. पूर्ण मिक्स करून घेऊया. हे मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि नंतर डो तयार करायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला वड्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपण लगेच वडे बनवायला घेऊया. अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडे बनवू शकता.
अशा प्रकारे आपण आता सर्व वडे तळून घेऊया. बघू शकता एकदम छान वडे होत आहेत. बघा अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेतलेले आहेत. आता आपण या वड्यांवर दही आणि चिंचेची चटणी टाकून सर्व करूया. बघा एकदम जबरदस्त असा आपला दहीवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.